नमस्कार, मुंबई कुणाची या खास कार्यक्रमात आपलं पुन्हा एकदा स्वागत. घाटकोपरच्या असल्फा मार्केटमध्ये हे भाजी मार्केट आहे आणि इथे भाजी खरेदी करण्यासाठी गृहिणी येत असतात. आता भाज्याचे भाव वाढलेले आहेत. टोमॅटो जो आहे तोही वाढला आहे, मिरची असेल तीही वाढलेली आहे. ताई नमस्कार, काय खरेदी करताय?
<laughs> मिरची घेते मी.
काय खरेदी करताय? मिरची घेताय. अच्छा, भाजीपाला वाढलाय का?
भरपूर वाढलाय.
प्रमाणापेक्षा जास्त वाढलाय की ठीक आहे, पावसामुळे आवक कमी झाली?
पावसामुळे पण आणि तसं पण भाजीचे भाव भरपूर वाढलाच आहे.
पण आता ही महागाई जी वाढते आहे देशामध्ये, त्याच्यावर कोण कंट्रोल करताना पाहायला मिळतंय का?
तुम्ही दुसऱ्यांना विचारा, मला नको विचारा.
आपण मतदार आहोत, सरकारने महागाईवर कंट्रोल केलं पाहिजे. ठीक आहे, मध्यमवर्गीयांना परवडतं, पण जे गरीब असतात त्यांना परवडतं का?
नाही, मग थोडं कमी करायला पाहिजे त्यांचा विचार करून.
सरकार असं करताना पाहायला मिळतंय?
नाही, अजूनपर्यंत तर असं काही दिसत नाहीये. माझ्या मतेने भाजीपालाचा प्राईस कमी केला पाहिजे, सिलेंडर वगैरे त्याचा पण प्राईस कमी करायला पाहिजे. मे बी मिडल क्लासवाल्यांना भरपूर त्रास होतो.
पण ताई मला सांगा, आता लोकसभेच्या निवडणुका झाल्या, हे मोदींचे 400 पार का नाही झाले?
ते मला नाही माहिती हो, तुम्ही मला नको विचारा, ह्यांना विचारा.
हा, त्यांना विचारेलच मी, पण एक आपण मतदार आहोत, हे 400 पारचा नारा दिला होता, आम्ही खूप चांगलं काम केलं होतं, त्यांना वाटेल तसं यश नाही मिळालं, हे का झालं?
नाही, मी नाही काय सांगू शकत, प्लीज.
चला, हा, तो का तुमचं नाव काय?
विशाल डावकर.
विशाल, काय करतात?
मी इव्हेंट डेकोरेशन.
आता भाजीपाला खूप वाढलेला आहे. हा, घरी घरी थोडी कटकट होते का भाजीपाला वाढला?
थोडीफार तर होते दगदग आता. ते भाजीपाला पण जास्त गावावरून येत नाही, त्याच्यामुळे लोक पण जरा भाव हे करतात, वाढवलाय भरपूर. आता थोडाफार कमी झाला पाहिजे अजून.
आता लोकसभेच्या निवडणुका झाल्या, तुम्ही कुठल्या पक्षाचे कार्यकर्ते?
आम्ही शिवसेना.
कुठली शिवसेना? दोन शिवसेना आहे.
शिंदे गट.
तर मला सांगा, 400 पारचा नारा जो होता तो पार का नाही झाला? मोदी कुठे चुकले?
मोदी त्यांनी त्यांचं काम केलेलं आहे चांगलं. आता जनतावर सगळं असतं, जनता त्यांनी दिलं नाही यावेळेस मतदान, त्याच्यामुळे थोडाफार प्रॉब्लेम झाला आहे त्यांना.
पण का दिलं नाही? काही कारण असतील. नेते तर बोलतायत, पण तुमच्यासारखे जे कार्यकर्ते, सामान्य कार्यकर्ते, त्यांना काय वाटतं भाजपचं महायुतीचं कुठे चुकलं?
पब्लिकवर असं दिसेना. आता पब्लिकला आम्ही किती समजवलेलं, होणार होणार चांगलं, पब्लिकने नाही केलं, थोडं दिशाभूल झाली इकडे तिकडे, त्याच्यामुळे पब्लिकने याविषयी निर्णय घेतला की बाबा नाही करायचं म्हणून.
आता विधानसभेत काय होणार? महायुती जिंकणार की?
तर बघू आता, वरून ठराव आला त्याच्यानंतर कळेलच लवकरात लवकर.
चला, तुमचं नाव काय?
लोखंडे.
लोखंडे साहेब, गाव कुठलं आहे?
गाव आंबेगाव तालुका.
आंबेगावचे, जुन्नर आंबेगाव. म्हणजे आता वळसे पाटील जे, वळसे पाटील आता 400 पार नाही झाले, का नाही झाले हो?
वळसे पाटील, हां, अमोल.
काय कुठे गणित कुठे चुकलं मोदी?
हे BJPचं चुकीचं राजकारण, फोडाफोडीचं राजकारण, त्यांनी अजित पवारांना फोडलं, शिवसेनेने uddhav thackeray सेना फोडली आणि हे लोकांच्या मनात ते सगळं राहून गेलं की हे चुकीचं चाललं आहे. ED आणि CBIच्या धमक्या देऊन जे लोकांवरती केसेस टाकून दमदाटी करून त्यांना आपल्या पक्षात घ्यायचं, त्याच्यामुळं लोकांना हे समजून चुकलं की हे चुकीचं चाललं आहे आणि शक्यतो हुकुमशाहीप्रमाणे सगळं चाललं होतं. मग त्या लोकांनी जे दाखवायचं त्यांना दाखवून दिलं. आणि
तुमच्या मते काय झालं, बरोबर झालं की
बरोबर आहे ना, जे जे चुकीचं आहे ते लोकांनी ते समजून दिलं त्यांना. आणि त्यांचा जो उद्देश होता 400 पार आणि काहीतरी वेगळं काही करायचं होतं, ते त्यांचं लोकांनी त्यांचं उद्दिष्ट हाणून पाडलं.
आणून पडलं? आता मला सांगा की भाजपचे नेते असं म्हणतायत की संविधान बदलणार, संविधान बदलणार, हे चुकीचा प्रचार केला महाविकास आघाडी.
नाही, त्यांच्या नेत्यांनी तो प्रचार केला होता, आम्ही टीव्हीवरती बघितले. त्यांच्या एक दोन चार नेत्यांनी हा प्रचार केला होता की संविधानात बदल करण्यात येईल आणि जास्तीत जास्त प्रचार हा मुसलमानाच्या विरोधात त्यांनी केला. त्यांच्या यूट्यूब चॅनलवरती किंवा कमेंटवरती हे सगळे यायचं की मुस्लिमांचं असं झालं, ते असे करतील, पुढे त्रास होईल, अपप्रचार पण झाला तो. आणि त्याच्यामुळे थोडंसं BJPला
आता uddhav thackeray जे आहेत त्यांना मुस्लिम मतं पडली, तर uddhav ठाकरेंच्या शिवसेनेने हिंदुत्व सोडलं असं वाटतं?
नाही नाही, असं कसं काय, uddhav thackeray सगळ्यांना घेऊन सगळ्यांना मिळून चालणारे नेते आहेत. त्यांनी जे सगळ्यांचे संबंध चांगले ठेवल्यामुळं त्यांना एवढा प्रतिसाद चांगला मिळाला.
आता विधानसभेत काय होईल?
विधानसभेत संपूर्णपणे शिवसेना आणि महाविकास आघाडीच येणार.
तेच येणार, एवढा विश्वास आहे तुम्ही पक्के उद्धव ठाकरेचे कार्य.
हो, 100%. नाही, आम्ही राष्ट्रवादीचे, शरद पवारांची माणसं.
नमस्कार, काय नाव तुमचं?
नमस्कार, माणिक कोकाटे, बीड जिल्हा, गोपीनाथ मुंडे साहेब.
कोकाटे साहेब, गाव कुठलं आहे? गोपीनाथ मुंडे साहेबांचा. पंकजा मुंडे हारल्या ना बिचारा, का हारल्या हो?
हां,
गोपीनाथ मुंडेची मुलगी आहे, मंत्री होत्या, सगळी महायुती त्यांच्या बाजूने होती, का हरल्या?
तेवढं काय सांगता येणार नाही आपल्याला, कारण पब्लिकचा कौल आहे. पब्लिक महागाईवर बघते, महागाई वाढत चालली वरचीवर. मग कुठलंही सरकार असो, गोरगरिबांसाठी त्याने काम केलं पाहिजे, असं आहे.
मग आता मोदी साहेब तर म्हणतात आम्ही गोरगरिबासाठी काम करतो,
करतील ना मग, आता केलंच पाहिजे. कुठलंही सरकार आलं तरी काम केलं.
पण 400 पार का नाही झाले हो? कुठे गणित चुकलं? आता मी तर अनेक नेत्यांकडून ऐकलं असं झालं तसं झालं, पण 400 पारचा नारा भाजपला किंवा महायुतीला पूर्ण का करता आला नाही? कुठे गणित चुकलं म्हणजे तुमच्या मते?
आता गणित आपल्याला ते काय सांगता येणार नाही. ते त्यांच्या त्यांच्याच गणितात चुकायलेत आणि त्यांचे त्यांचे वजाबाकी करायलेत, बेरीज करायलेत, त्यांचंच आहे ते. जनतेसाठी काय आहे का? कुठलंही सरकार असू द्या, जनतेला वाचवायचे काम करा. महागाई सर्व प्रकारची वाढलेली आहे. भाजीपाला वाढलाय, हे आपले दूध वाढले. आता दूध मतदान झालं झालं 1 रुपया दुधावर वाढला.
मतदान झालं की वाढलं लगेच.
मग लगेच आता 2-3 दिवसातच वाढला ना हा. हा
आता विधानसभेला काय होईल, म्हणजे लोक काय करतील?
सांगता येणार नाही, कसं सांगता येईल? जेव्हा मतदान होईल तेव्हा ते ओपन होतंय ना, निकाल लागल्याच्या नंतरच कळतंय.
तुम्हाला असं वाटलं होतं का की महायुतीला 400 पार मिळणार नाही, असा अंदाज होता का?
कोणाला आता लोकांवर आहे ते, माझ्यावर एकट्यावर नाही किंवा तुमच्यावर नाही, लोकांवर आहे.
की निकाल येण्याच्या आधी असं वाटलं होतं की असं होईल म्हणून?
वाटलं होतं ना, हां वाटलं होतं, पण काय झालं काय माहीत.
तुमचं नाव काय?
माझं नाव विजय.
विजय, कुठे राहायला कुठे? पुढे या थोडंसं.
हां.
कुठल्या पक्षाचं काम वगैरे करता?
नाही नाही, असं काय नाही.
नक्की खरं सांगायचं.
नाही नाही नाही.
आता हे 400 पारचा जो नारा होता विजय, तर तो पार का नाही झाला?
हां. पार नाही झालं त्याला कारण तेच आहेत. त्यांनी जिथे ते सभा घेतली ते काय ती कमतरता झाली त्यांची, असं त्यांना प्रत्येकाला वाटतं. आणि महाराष्ट्रामध्ये बघायला गेलं तर BJPने खूप बोलतात ना, एक भेद केल्यासारखं आहे महाराष्ट्राबरोबर. त्यामुळे ते तसं केलं तसं भेटलं त्याला BJPला.
भाजपचे नेते आहेत, एकनाथ शिंदेचे नेते आहेत, ते असं म्हणतायत की लोकांपुढे महाविकास आघाडीच्या नेत्यांनी चुकीचा प्रचार केला, संविधान आम्हाला बदलायचं नाही पण चुकीचा प्रचार केला की संविधान बदलणार आहे, इतर ज्या गोष्टी आहेत त्या सुद्धा चुकीच्या पद्धतीने केला म्हणून आमचा पराभव झाला.
नाही, प्रचार तर चुकीचा झाला असं खूप जणांचं हे आहे. प्रचार संविधानाच्या विरुद्ध असा प्रचार असा नव्हता, पण ते संभ्रम असा नियम झाला की संविधानाच्या विरुद्ध सगळा प्रचार झाला आणि त्याच्यामुळे मतंसुद्धा त्याच्यामुळेही फरक पडला. त्या संविधानाच्या प्रचारामुळे पण खूप हे झालं.
पण आता विधानसभेला काय होईल?
तर विधानसभेला इथे उद्धव बाळासाहेब ठाकरेंचंच हे आहे, शिवसेना.
पण बाळासाहेब ठाकरेंचा वारसा तर एकनाथ शिंदे पण चालवत आहेत आणि uddhav thackeray पण चालवत
पण आता महाराष्ट्रामध्ये कसं आहे, आता जे कोरोना काळामध्ये जे उद्धव ठाकरेंनी जे केलं ते त्याच्या अनुसाराने आताच बघितलं तुम्ही, आता याच्यामध्ये किती कसा कौल भेटला, ते हेच कौल ह्याचा डबल होणार.
आहेत. हाच निकाल राहील याचा डबल होणार, एवढा विश्वास आहे.
हां हां हां.
आता भाजप, अजित पवारांची राष्ट्रवादी congress आणि एकनाथ शिंदेची शिवसेना हे काहीतरी मतदारांपुढे नवीन काहीतरी घेऊन येतील ना?
आता हे ते पण का त्यांचं पण ते अजित हे एकनाथ शिंदेंचं पण ते भरपूर त्यांनी पण काम चालू केलं दिसतंय लोकांना. त्यांचं पण हिशोबाने ते व्यवस्थित करतायत, पण तरी पण काय इथे पक्षाला धरून नाहीत. जे म्हणजे पूर्व बाळासाहेब ठाकरेंचा जे पक्ष आहे, आता उद्धव साहेबांकडून जास्त कौल आहे.
सामान्य लोकांच्या प्रतिक्रिया, लोकसभेची निवडणूक झालेली आहे, 400 पारचा नारा का पूर्ण होऊ शकला नाही या संदर्भात नेत्यांचं तुम्ही ऐकलंय, पण सामान्य लोकांना या संदर्भात काय वाटतं हे जाणून घेतोय. काय काय ना नाव काय तुमचं?
आनंद खिराडे.
आनंद, आता मार्केटमध्ये आम्ही फिरतोय, तर मला हे सांगा की मोदींचा 400 पारचा नारा पूर्ण का झाला नाही?
कारण त्यांनी जे राजकारण केलेलं आहे BJPने, त्याच्यामध्ये कसं आहे, त्यांनी थोडा फोडाफोडीचे राजकारण केलं आहे. एकनाथ शिंदे असो किंवा आपले अजित पवार असेल, त्यांना ईडीचा धाक दाखवून आपल्याकडे घेतलं त्यांनी. त्याच्यानंतर मग हे महाराष्ट्रातल्या जनतेने त्यांना नाकारलेलं आहे पूर्णपणे. आता इथं बघायला गेलं तर आपण ज्या विभागामध्ये दोन जिल्ह्याचे जे खासदार निवडून आले ते महाविकास आघाडीत आलेले आहेत. इथलचा पूर्ण जे तळागाळातला जो कार्यकर्ता आहे त्यांनी पूर्ण BJPला नाकारलेले आहे आता.
आणि पुढे विधानसभेमध्ये सुद्धा त्यांना हे नेणार नाही, कारण त्यांना एक गोष्ट फक्त त्याचं उत्तर द्या BJPने की इकडे जे आता सध्या त्यांनी जे ED CBI जे धाडी टाकल्या ते विरोधी लोकांवर टाकल्या, त्यांच्याकडे पण विरोध, यांच्याकडे पण असे खूप घोटाळेवाले लोक आहे. ED आणि CBIचा स्वतःसाठी त्यांनी कधीच वापर नाही केला, हे जनतेला समजलं. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये BJPला पूर्णपणे नाकारलेलं आहे. आज दोन्ही जिल्ह्यामध्ये इथं महाविकास आघाडी, एक शिवसेनेचा आणि एक वर्षाताई गायकवाड आणि इकडे संजय दीना पाटील दोन्ही खासदार इकडे निवडून आलेत. याचा अर्थ आहे की त्यांनी भले किती जरी लोकांना फोडून आपल्यासोबत जरी घेतलं तर महाराष्ट्राने नाकारलेले आहे.
पण विधानसभेत काय होईल? विधानसभेत कारण आता 3-4 महिने आहे, विधानसभेच्या निवडणुका लागतील, महायुतीला आपला ज्या चुका झाल्या त्या दुरुस्त करण्यासाठी वेळ आहे.
100%
काय महायुती दुरुस्त करू शकते?
बघा, माझं वैयक्तिक मत असं आहे की महाराष्ट्रामध्ये BJPला आता कुठल्याही प्रकारचं स्थान देणार नाही, कारण जे राजकारण होतं, भारताचं संविधान बदलणे आणि हुकुमशाही पूर्णपणे गाडून टाकलेली आहे आज महाराष्ट्रामध्ये BJPची. कारण राजकारणामध्ये कसं असतं, विरोधक जरी असला तर त्याचा सन्मान केला जातो, यांनी विरोधकाला जेलमध्ये टाकले ह्यांनी. सध्या अशी परिस्थिती निर्माण झाली, लोकांना समजलेलं आहे. आज तळागाळातला माणूस एवढी महागाई वाढून ठेवली आहे, जनतेचे कुठल्याही प्रश्नाकडे लक्ष नाही आहे. अरे इलेक्शनच्या अगोदर 200 रुपये कमी केले, आता ते बोलल्याप्रमाणे आता परत इलेक्शन झाल्यानंतर दुधाचे भाव वाढलेले आहेत. रोजगार हा सर्वात मोठा मुद्दा आहे महाराष्ट्रामध्ये. आज शिक्षित लोकांना आज काम नाही आहे, त्यांच्याकडे एकटं काही लक्ष नाही.
काय काय नाव काय तुमचं?
गोविंद कांबळे,
कांबळे साहेब, काय करता, काम काय करताय?
सेल्समॅन आहे मी.
सेल्समॅन आहे, म्हणजे खूप लोकांशी संपर्क येतो. थोडंसं पुढे आहे तर ट्रॅफिक होत आहे. आता मी हाच प्रश्न घेऊन आलोय की मोदी सरकार म्हणजे मोदीचं काय चुकलं की 400 पार नाही झालं?
काय नाही, तर अहम आणि जनतेच्या सुखसोयी बरोबर झाल्या नाहीत आणि आश्वासनं खोटं. आणि सांगण्याचं तात्पर्य म्हणजे हे की जनतेने आता त्यांना लोकसभेमध्ये त्यांना जनतेचा त्यांनी कौल दिला आहे त्यांना. आणि राहिली गोष्ट आता काय म्हणतात विधानसभेचे, ही त्यांना सांगण्याची काही गरज नाही.
आता विधानसभेच्या निवडणुका येतील, काय चित्र पाहायला मिळेल?
चित्र हेच आता हे तर जनतेने त्यांनी समजून घ्यावं की आता आता आमची दशा काय झाली, आता ही दशा त्यांचं कौल समजा त्यांनी समजून जायचं की आता पुढे पुढे आमचं काय होणार आहे.
पण आता केंद्रातलं सरकार असं म्हणत होतं की आम्ही विश्वगुरू झालोय, म्हणजे संपूर्ण जगामध्ये भारताचं नाव पुढे घेतलं जातं, इन्फ्रास्ट्रक्चर जे आहे ते मोठ्या प्रमाणात झालेलं आहे, लोकांना घरं मिळाली आहेत, की शेतकऱ्यांना 2 पैसे आम्ही देतोय, तरी सुद्धा का लोकांना असं का वाटलं की हे सरकार चांगलं नाही?
पण त्याच्यामध्ये सर्व आश्वासने खरी नाहीत ना. काही माणसं उभारून खोटी म्हणजे काहीतरी आश्वासन माणसं उभारून त्यांना दाखवून त्यांचं चित्रित करून त्यांना सांगितलं की आम्ही असं केलं, आम्ही तसं केलं. आणि कितीक जरी अशी माणसं समोरच्याने दाखवले, बघा हा माझा माणूस होता, ह्याला आणून उभा केलं, आम्ही ह्याला असं केलं, तसं तसं काहीच केलेलं नाही.
सर्वसामान्य लोकांच्या प्रतिक्रिया आपण घेतोय. नमस्कार. अरे नमस्कार. काय नाही, अरे गाव कौन सा आपका ये बताओ?
गुजरात है हमारा।
गुजरात से हो. कितने साल से मुंबई रहते हो?
30-32 साल हो गया।
32 साल से.
हो गए।
अच्छा, ये महंगाई जो बढ़ रही है कम हो सकती है क्या?
महंगाई तो कम कैसे हो पाएगा?
नहीं होगी.
नहीं होगी।
सरकार कोई ध्यान देती है महंगाई के ऊपर, कम होना चाहिए?
नहीं देते, नहीं देते है, नहीं।
ये नरेंद्र मोदी जी का 400 पार क्यों नहीं हुआ? कहाँ गलती हो गई?
वो क्या मालूम अपने को, क्या मालूम क्या हो गया, वो अपने को कुछ पता नहीं चलता है ना।
अरे लोगों के साथ तो बातचीत होती रहती है ना.
नहीं नहीं, कुछ न कुछ कमियां रहेगा तभी तो कमाए।
वही मैं पूछ रहा हूँ, क्या क्या कमियां रहेगी?
कुछ अभाव आ गया पब्लिक को, कुछ ऐसा कुछ तो हो गया ना, इसीलिए।
काही तरुणांच्या प्रतिक्रिया आपण घेतोय. नमस्कार, काय नाव बेटा तुझं?
सुजल डेवडे.
सुशल, काय करतो तू?
मी आता ITI करतो, 12वी पास आहे.
ITI करतो. म्हणजे वय किती तुझं?
12, आता 19.
19. मतदान केलं?
मतदान केलं ना.
18 वर्ष पूर्ण आली ना गेल्या वर्षी. आता मी हे नाही, कुणाला मतदान केलं?
संजय दीना पाटील.
संजय दीना पाटील.
मशाल.
हा, आता त्यांच्या समोर मिहीर कोटेचा होते भाजपचे, त्यांना का नाही केलं?
काय आपल्या इथं महागाई वाढली सगळे भाजीपाल्याचे. आता माझ्या स्वतःकडे गाडी आहे, पेट्रोलचे भाव एवढे आहेत, कुठून येणार मग? बघूया एक टाइम दुसरा आहे. आता मी मुख्यमंत्री आला तर प्राईस बीज कमी होईल काय सगळे, म्हणून संजय दीना पाटीलला देणार.
आता म्हणजे NDA Mahayuti, म्हणजे राज्यातली महायुती आणि देशातली NDA, त्यांचे नेते ते नरेंद्र मोदी, त्यांनी असं म्हटलं होतं की आम्ही 400 पार करू, तर हे 400 पार का नाही झाले?
काय आता त्यांनाच माहिती आहे. आता जनता तर तिथंच करणार की जिथे महागाई बिगाई कमी आहे तिथेच जनता वोट करणार ना. आता महागाई एवढी वाढली, कुठून जनता वोट करणार? महागाई कमी झाली तर जनता हे करेल, कमळाला मत देईल. आता महागाई वाढतच जाते, कुठून मत देणार? देणार नाही.
मग विधानसभेत काय होईल? विधानसभेत
आता ते काय सांगू नाही शकत.
सांगू नाही शकत. तर तुम्हीच तरुण सगळे ठरवणार आहे ना कुणाला मग जिंकवायचं कुणाला.
ते तर आहे, पण मी एक सांगतो, मी कुठल्या पक्षाचा कार्यकर्ता ना, आपण कुठंच उभे नसतो. पण संविधान चेंजचं बोलतायत ना, यांच्या बाप जन्मी झालं नाही आणि होणार बी नाही संविधान चेंज. कारण की बाबासाहेबांनी एवढं काय लिहून ठेवलंय ना, जेव्हा सर्व कार्यकर्ते जे काय मुख्यमंत्री ते सर्व बोलतील त्या टायमाला बघता येईल. संविधानात असं देखील लिहिलं गेलंय, जेव्हा 365 उमेदवार बोलतील संविधान चेंज होईल, तेव्हा संविधान चेंज होणार. असं संविधान चेंज नाही होणार.
म्हणजे 365 जर खासदार म्हणतील की संविधान चेंज करायचे तरच संविधान चेंज होईल असं वाटतंय.
तरच संविधान चेंज होणार. पण तुम्हाला काय वाटतंय, असे 365 त्यातले अर्धे लोक तर आमचेच आहे. आम्ही 14 कोटी आहेत. आता मी स्वतः सांगतो, मी जय भीमाला आहे. आम्ही 14 कोटी काय करणार आहे? 14 कोटी लोक आम्ही काय शांत बसणार का? 14 संविधान चेंज झालं, संविधानामुळे आम्ही आहे.
म्हणजे संविधान बदलू देणार नाही.
जिंदगी त्यांच्या बाप जन्मी होणार नाही.
आता मी तुला विचारतो की भाजपचे नेते असं म्हणतायत किंवा एकनाथ शिंदेचे नेते असं म्हणतायत की संविधान आम्ही कधीच चेंज करणार नव्हतो, फक्त तसा एक प्रचार केला आणि आमच्या विरोधात गेला.
हा हा केला त्यांनी आता प्रचार विचार एवढे तर ना, आपण न्यूज वगैरे तर नाही बघत, थोडंफार बघतो म्हणून नॉलेज म्हणून सांगतो.
प्रचार विचार करून काय होणार नाही, तुम्ही किती झोपा.
ते नाही, ते असं म्हणतात महाविकास आघाडीच्या लोकांनी चुकीचा प्रचार केला, आम्हाला काही संविधान बदलायचं.
हां, मग काय असेल आमच्या लोकांची काय चुकी असेल, पण संविधान चेंज तर लास्टपर्यंत होणार नाही.
तर काय नाव तुमचं?
मेरा नाम उषा तिवारी है।
उषा तिवारी जी, कौन जिला है?
जी, यूपी से।
यूपी से है. यूपी में योगी बाबा तो थोड़ा पीछे हो गए, क्यों हुए?
अब क्या मालूम उनका उनका काम नहीं काम मैंने पसंद आया होगा लोगों को।
क्या गलती हो गई?
महंगाई इतना बढ़ रही है, पब्लिक कहाँ से इतना पूरा करेगी? जो 10,000 रुपया कमाने वाला है, रूम का भाड़ा भरेगा कि बच्चों को पालेगा कि साग सब्जी खरीदेगा कि राशन खरीदेगा? इसके लिए तो पब्लिक को तकलीफ है, तो इसके लिए ऐसा हुआ होगा कुछ।
एनडीए गवर्नमेंट यानी नरेंद्र मोदी कहते हैं कि बहुत अच्छा देश चल रहा है.
नहीं चल रहा है, गरीबों के लिए तो नहीं है चल रहा है। गरीब लोग बहुत तकलीफ में है इस समय।
आपको लगा था कि यूपी में बीजेपी को कम सीटें आएगी, ऐसा लगा था आपको?
जब काम उन्होंने अच्छा नहीं किया तो कम आए।
आपको पहले से पता था कि कम होगा, कम होगा सीटें ये?
हाँ भाई, महंगाई बढ़ रही है तो गरीबों की तकलीफ है रही है ना, तो होना ही है। जब हमारे लिए कुछ करोगे तो ही आपको मैं आगे सहायता करूँगी।
महाराष्ट्र में कम सीटें आएगी महायुति को, यानी बीजेपी को, एकनाथ शिंदे को, अजित पवार को, ये आपको पता था?
नहीं भाई, हमको कैसे पता रहेगा ये सब चीज़।
ये यूपी का पता था आपको?
<laughs>
यूपी का पता था.
अरे देखो, महंगाई तो सब जगह है, यूपी हो या महाराष्ट्र हो, सब जगह महंगाई है। चाहे हम यहाँ पे हैं या यूपी में हैं, वही तकलीफ है।
मावशी, काय नाव तुमचं?
उषा.
गाव कुठलं आहे?
माझं गाव भुसावळ.
भुसावळचे आहे, जळगाव भुसावळ तिकडे.
हा.
महागाई वाढली का हो?
अहो चिकार वाढली बाबा, काय खायचं आणि काय ठेवायचं, चिकार वाढली.
पण हे सरकार काय लक्ष देते? महागाई कमी झाली पाहिजे, सिलेंडरचे भाव कमी झाले पाहिजे.
कसली लक्ष देते, अजून वाढवते ही महागाई, कसली लक्ष देते.
मग लोकांनी काय केलं पाहिजे? सरकारने काय, लोकांनी काय केलं पाहिजे? जर सरकार आपल्याकडे लक्ष देत नसेल तर लोकांनी काय केलं पाहिजे?
अहो एखादा गरीब राहिला तर बिचारा काय खाईन तो. हा, सरकारने जरा लक्ष दिलं पाहिजे ना पब्लिककडं, की किती महाग आहे काय आहे. हा, 500 रुपये आणले की असेच मोडून जातात, एक रुपया परत येत नाही. काय खायचं आणि काय ठेवायचं.
आता लोकसभेच्या ज्या निवडणुका झाल्या तर भाजप म्हणजे एनडीए, नरेंद्र मोदी असं म्हटले होते की 400 पार आम्ही करणार, त्यांचे 400 पार झाले नाही. हे का, कुठे चुकलं त्यांचं गणित?
हा
त्यांचं गणित कुठे चुकलं?
हा, जाव जाव.
गणित कुठे चुकलं त्यांचं?
त्यांचं गणित चुकूनच गेलंय ना, महागाई वाढली म्हणून.
म्हणजे महागाईचा फटका बसला.
हो, महागाईच वाढली आहे. महागाई कमी करा, सगळे व्यवस्थितशीर होऊन जाईल.
कसं करणार एक लेडीज सांगा तुम्ही? लेडीजच्या खात्यावर काहीतरी घालायला पाहिजे.
सरकारने. आता आम्ही एवढे दिवसादिवसाला महागाई वाढत चालली, आमच्या नवऱ्यांना पगार पाणी एवढं नाही आहे, तर आम्ही कसं राहा, कारण आम्ही लेडीज लोक काम करू शकत नाही, तर आम्हाला काहीतरी सुविधा पाहिजे की नाही गव्हर्नमेंटच्या जरा.
ताई, पण मला सांगा की आपण मतदान करतो, जेव्हा उमेदवार आपल्याकडे येतात ते सगळे आश्वासन देतात की आम्ही सगळे करू.
आम्ही तुम्हाला हे करू, आम्ही तुम्हाला काहीतरी अकाउंटमध्ये पैसे घालू, तुम्हाला लेडीजसाठी आम्ही काहीतरी करणार, पण काहीच करत नाही. कुठची पण गव्हर्नमेंट काय करत नाही.
येतपर्यंत बोलतात आम्ही करतो, आम्ही करतो,
congress असू दे, BJP असू दे, कुठची पण असू दे, गरिबांसाठी हेल्प मदत भेटली पाहिजे. गरिबांना मदत भेटली पाहिजे की नाही? हा, लेडीज मेन काम करणारे, घरात काम करणारे कोण आहे? लेडीज आहेत. लेडीजलाच प्रॉब्लेम होतो ना सर्व.
महिलांच्या प्रश्नाकडे महिलांचं कोण ऐकत नाही असं वाटतं तुम्हाला?
हा, ऐकत नाही, कोणच ऐकत नाही, कुठचीच पार्टी ऐकत नाही, कुठचीच पार्टी ऐकत नाही, लेडीजसाठी काय करत नाही.
कोणीच ऐकत नाही.
लेडीज
आता विधानसभेला काय होईल सांगा, कोण जिंकणार? बीजेपीच्या सोबत असलेले जिंकणार?
BJP येऊ द्या या congress येऊ द्या या कुठची पण पार्टी येऊ द्या, जनतासाठी काय सुविधा नाही.
चला, खूप खूप धन्यवाद. घाटकोपरच्या असल्फा मार्केटमध्ये सर्वसामान्य लोकांच्या मी प्रतिक्रिया घेतोय. पराभव का झाला, म्हणजे कमी जागा का आल्या याचा अनालिसिस पत्रकारही करतात, राजकीय नेतेही करतात, NDA मधले नेतेही करतात. पण सर्वसामान्य लोकांच्या मनात 400 पार का नाही झाले या प्रश्नाचं उत्तर घेण्याचा मी प्रयत्न केला. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा पुढे आला तो महागाईचा. लोकांना पक्ष नको आहे, नेते नको आहेत, पण महागाई मात्र कमी झालेली पाहिजे आणि सरकारचं जे कर्तव्य आहे त्यांनी ते केलं पाहिजे. मी इथेच थांबतो, पण मी तुम्हाला पुन्हा भेटणार आहे अशाच एका ठिकाणी. तुर्तास इथेच थांबतो. Video journalist Swapnil Vilas Athawale, news state Maharashtra.